नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन अपडेटसह चॅनलवर आपण सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्यातील Mukhyamantri Vayoshree Yojana या योजनेबाबत पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या योजनेचा अर्ज कसा करायचा, त्याचप्रमाणे योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे आवश्यक असतात याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, महाराष्ट्र शासनाद्वारे सुरू करण्यात आलेली Mukhyamantri Vayoshree Yojana या योजनेची आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, राज्यातील 65 वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य जीवन जगण्यासाठी आणि त्यांना वयोमान परत्वे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता व मानसस्वास्थ्य केंद्र, योग्य उपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी Mukhyamantri Vayoshree Yojana महाराष्ट्र राज्यामध्ये राबविण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता एक वेळ एक रक्कम 3000 रुपये देण्यात येणार आहेत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना चष्मा, श्रवणयंत्र, tripod, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar अशा इत्यादी प्रकारचे साधने खरेदी करता येणार आहेत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभार्थ्याची निवड, योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख ग्रामीण भागातील माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीकडून करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती पात्रता असायला हवी? तर मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती ज्येष्ठ नागरिक दिनांक 31/12/2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केलेली असावी. ज्येष्ठ नागरिकांकडे त्यांचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्ड अर्ज केलेल्या नोंदणीची पावती आवश्यक आहे. मित्रांनो, BPL ration card धारक व्यक्तीच या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्याचप्रमाणे वार्षिक उत्पन्न हे 2 लाखाच्या आत असणे देखील आवश्यक आहे. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांनी मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था किंवा कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केलेले नसावे. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकेल. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्याच्या संख्यांपैकी 30% महिला असतील. मित्रांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी लाभार्थ्याकडे स्वतःचे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे DBT केलेले बँकेचे पासबुक, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो असणे आवश्यक आहे. स्वघोषणापत्र देखील या योजनेसाठी लागणार आहे. विहित नमुन्यातील अर्जामध्ये आपल्याला ही स्वघोषणापत्र देण्यात आलेले आहे. मित्रांनो, या योजनेचा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करावा लागणार आहे. अर्जाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा अर्ज डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला GRची लिंक देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आवश्यक कागदपत्रांसह तुम्हाला हा अर्ज तुमच्या जवळच्या पंचायत समिती किंवा समाज कल्याण विभागामध्ये ऑफलाईन पद्धतीने जमा करावा लागणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.